मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा लातूर येथील मराठा आरक्षण संवाद शांतता रॅलीच्या निमित्ताने आले असता त्यांना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विश्वविक्रमी कलाकृती संकलनाच्या फोटो फ्रेम भेट देऊन युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी सन्मान केला असता मराठा योद्धा जरांगे पाटलांनाही अक्का फाउंडेशनच्या उपक्रमाचे कुतूहल वाटले. त्यांनी वेगवेगळ्या उपक्रमाची माहिती घेत हुरळून गेले. गेल्या काही वर्षांपासून निलंगा शहरात दरवर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अक्का फाउंडेशनच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबवून ही जयंती साजरी केली जाते. हरित शिवजयंती, विश्वविक्रमी रांगोळी, हरित शिवजन्मोत्सव, शिवसंकल्प, दुष्काळ मुक्तीचा सांस्कृतिक शिवजन्मोत्सव, शाश्वत शिवजयंती, जिजाऊ वंदन शिवजन्मोत्सव साजरा करण्याबरोबरच पुन्हा एकदा एक नवीन विश्वविक्रम करण्यात आला असून शिवज्योत जन्मोत्सव विश्वविक्रमाची अखंडित परंपरा कायम ठेवत दहा एकरमध्ये चार लाख चौरस फूट क्षेत्रातील छत्रपती शिवरायांचे जगातील सर्वात मोठे फायर आर्ट या ऐतिहासिक क्षणाचे अनेक जण साक्षीदार झाले होते. या सर्व शिवजयंती उपक्रमाची माहिती अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना देऊन लातूर जिल्ह्यात शांतता रॅलीच्या निमित्ताने अक्का फाउंडेशनच्या वतीने शिवजयंतीनिमित्त साकारण्यात आलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची विश्वविक्रमी कलाकृतींचे संकलन असलेली फोटो फ्रेम भेट म्हणून दिली. सदर माहिती ऐकल्यानंतर व कलाकृती भेट स्वीकारल्यानंतर मनोज जरांगे पाटील हुरळून गेले. शिवाय अरविंद पाटील निलंगेकर यांनी गोरगरीब मराठा समाजासाठी त्यांनी उभारलेला लढा नक्की यशस्वी होणार असून येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य यामुळे बदलणार आहे. समाजासाठी सुरू केलेल्या या लढ्याला आणि लातूरमध्ये होत असलेल्या महाशांतता रॅलीला मराठा समाज निलंगा, देवणी, शिरूर, अनंतपाळ यांचा संपूर्ण पाठिंबा असल्याचे देखील यावेळी जरांगे पाटील साहेबांना अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांनी सांगितले व आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी अशी विनंतीही त्यांनी यावेळी केली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लातूर येथील शांतता रॅलीत सहभागी होण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वतीने दहा हजार फूट पॅकेटची व्यवस्था करण्यात आली होती. यासाठी स्वतः अरविंद पाटील निलंगेकर यांनी नियोजन करून निलंगा, शिरूर, अनंतपाळ व कर्नाटक सीमावर्ती भागातून येणाऱ्या आंदोलकांना पान चिंचोली येथील टोल नाक्यावर पॉकेटचे नियोजनबद्ध वाटप केले. रस्त्याने अनेक ठिकाणी पिण्याच्या पाणी, इतर गरजू वस्तूंची सोय करण्यात आल्याने आंदोलकांना कसलाही त्रास सहन करावा लागला नाही.